शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात हवामान खात्याने अतिशय महत्त्वाची अपडेट दिली आहे. आज आहे 19 एप्रिल 2024 शुक्रवार. आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्याच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार वाऱ्यासह पावसाचा इशारा, तर काही भागांना मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने आज दिलेला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आजच्या दरम्यान दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील हवामानात मोठा बिघाड होऊन राज्यातील सांगली, सोलापूर, पंढरपूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, बुलढाणा या परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा, तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या परिसरात ढगाळ वातावरण आणि रात्रीपर्यंत काही परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र रात्री दरम्यान वादळी वारे आणि काही भागांमध्ये हलक्या सरी देखील झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.